हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या कलियुगात या धर्तीवर साक्षात जागृत देव कोणी असेल तर ते पवनपुत्र श्री हनुमान आहेत. आणि त्याचप्रमाणे हनुमान चालीसाला एक सिद्ध असलेला व अत्यंत खास असा मंत्र देखील म्हटले जाते. हनुमान चालीसा जिथे म्हटली जाते तिथे साक्षात हनुमंत सदैव त्या व्यक्तीसोबत असतात अशी धारणा ही पूर्वापार आहे. ही धारणाच नव्हे तर हे सत्य आहे. कारण आपण पाहतो अनेक ग्रंथांमध्ये देखील असे म्हटलेले आहे की जेवढे पण मंत्र आहेत त्या सगळ्यांची शक्ती या एकाच केवळ हनुमान चालीसामध्ये आहे. कारण नवग्रह, परत तुम्ही पाहताल की तुम्हाला नवनिधी, बुद्धी, शक्ती, बळ हे देणारं सगळं हनुमंत आहे. त्यामुळेच आपण आपल्या नित्यक्रमात किंवा असे बरेच जण आहेत जे आपल्या रोजच्या नित्यक्रमामध्ये हनुमान चालीसाचे पठण करतातच करतात. त्याचा फायदा हा त्यांना स्वतःलाच माहीत आहे. कारण या जगातील प्रत्येक समस्येचे उत्तर हनुमान चालीसेत आहे. हो, असे बल, बुद्धी आणि विद्या या तिन्हींचे देव हनुमान आहेत. तोच विषय आज मी तुमच्या पुढं घेऊन आले आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण इंटरनेट यूट्यूब उघडतो, अनेक गोष्टींनी भरलेल्या आहेत या गोष्टी, कोण कसं सांगते, कोण या गोष्टी कोणत्या प्रकारे सांगते. त्यामुळे ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे, ज्या व्यक्तीला मनापासून वाटतं की मी हनुमान चालीसाचा जो पाठ आहे तो करावा आणि माझ्या जीवनातील संकटे दूर करावी, पण नेमकं कळतच नाही आहे प्रत्येकाचं वेगवेगळं ऐकून. त्यानंतर असं होतं की सगळं ऐकून ऐकून ती व्यक्ती काहीच करत नाही आणि सगळंच सोडून देते. त्यासाठीच आज मंगळवारच्या दिवशी या हनुमान चालीसेबद्दल तुम्हाला सांगावं असं मला मनोमन वाटलं. आज एक मला संकेतच मिळाला असं म्हणता येईल की हा विषय तुमच्यापर्यंत मी पोहोचवावा. कारण आता सध्या तुमच्या जीवनामध्ये कसलाही मोठ्यात मोठा त्रास तुम्ही सहन जर करत असाल तर आता त्या त्रासातून बाहेर निघण्याची वेळ एकदम जवळ आलेली आहे. म्हणूनच तुम्ही आज समजायचं आहे. कारण हा विषय, हा आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत तुमच्या पुढे जर आलेला आहे तर तुम्ही त्या त्रासातून निश्चितच बाहेर पडणार. हनुमान प्रत्यक्षात तुम्हाला या संकटातून बाहेर काढणार असा हा हनुमान चालीसाचा सिद्ध प्रयोग मी आज तुम्हाला सांगणार आहे. म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐकायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नीट ऐकावा लागणारच आहे, कारण या ज्या गोष्टी आहेत त्या मी स्वतः अनुभवलेल्या आहेत आणि जो उपाय मी स्वतः केलेला आहे तोच मी तुमच्यापर्यंत आज पोहोचवत आहे किंवा तुमच्यासोबत शेअर करत आहे. म्हणूनच आपल्या व्हिडिओ हा शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या स्तुतीच मराठी या चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा.
अनेकांना खूपच म्हणजे कर्जाचा त्रास आहे, कर्ज असो, पैसा नाहीये, पैशाची चणचण आहे, पैशाचा विषय असो, शत्रूचे भय आहे किंवा शत्रूंचा त्रास आहे, भूत प्रेत, तंत्रबाधा, काळा जादू या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आजकाल या कलियुगामध्ये सर्रास चालू आहेत. तुम्ही कितीही जरी म्हटलात की या गोष्टी नसतात किंवा या गोष्टी मानत नाहीत, पण या गोष्टी आहेत. जशा पॉझिटिव्ह गोष्टी आपल्यावरती इम्पॅक्ट करतात त्याचप्रमाणे निगेटिव्ह गोष्टी देखील आपल्यावरती इम्पॅक्ट जरूर करतात. फक्त ते आपल्याला कळून येत नाही. आपल्या वागण्यामध्ये बदल हा झाल्यानंतरच आपल्याला ते समजायला लागतं किंवा दुसऱ्या कोणी जाणून दिलं तर ते आपल्याला कळतं. म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला बाहेर पडण्यासाठी हनुमान चालीसा ही प्रत्येक घरात वाचली गेलीच पाहिजे. लहानपणापासूनच आपल्या मुलांना ही सवय तुम्ही लावायची आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही ही सवय लावली नसेल तर आजपासून चालू करा. आज मंगळवारचा दिवस खूप छान आहे. आजपासून मुलांना म्हणायला, हळूहळू वाचायला, मोबाईलवर लावत लावत त्यांना म्हणायला शिकवा आणि ह्यांना रोज म्हणजे मुलांना दररोज हे वाचायला सांगायचंच आहे. तुम्ही पाठ एक तरी पाठ संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर जरी केला तरी चालणार आहे, कारण यामुळे कॉन्फिडन्स लेवल तर वाढतोच वाढतो, त्याचबरोबर बुद्धीला देखील प्रबळ बनवते ती हनुमान चालीसाच, हे लक्षात ठेवा. कारण बुद्धी जर तीक्ष्ण असेल तर तो व्यक्ती जगातील कोणतीही गोष्ट प्राप्त करू शकतो. ज्याला बुद्धी आहे, जो चालाक बुद्धीचा आहे, तो जगातील कसलीही समोर व्यक्ती आली तरी तिला तो कोणत्याही शब्दामध्ये पकडून आपलं जे आहे काम ते साध्य करू शकतो. आता या प्रयोगामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी आपल्याला लागणार आहे. तुम्हाला माहिती आहे, पाणी जे असते ते आपल्यामध्ये सगळ्या गोष्टी स्टोअर करत असते, म्हणजे साठवून ठेवत असतं पाणी. पाण्याला मेमरी असते. म्हणूनच अशा घरातील पाणी कधीच पिऊ नये जिथे नेहमी निगेटिव्हच बोलले जाते, कायम कटकट, सतत ते लोक दुःखी असतात, कायम त्रासात, चिंतेत असतात, कधीच त्यांना असं म्हणजे स्वतःच्या बद्दल किंवा स्वतःकडे जे आहे त्या गोष्टीत ते समाधानी नसतात. तर अशा घरातलं पाणी तुम्ही कधीच पिऊ नका, कारण ती ऊर्जा, तिथल्या व्हायब्रेशन त्या पाण्यामध्ये उतरलेल्या असतात आणि त्याच मेमरीज तुमच्यामध्ये उतरतात. म्हणूनच जसे लोक असतात तसं तिथलं पाणी असतं. यासाठी तुम्ही मंदिरात वगैरे जर जाता किंवा मंदिरात आपण जातो तेव्हा तेथील चरणामृत किंवा तीर्थ आपण जरूर मागतो बघा. आपली पूर्वीची लोक, आजी आजोबा म्हणायचे चरणामृत तीर्थ द्या म्हणून, कारण त्या प्रकारची पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्यामध्ये संचारित होते. म्हणूनच त्या देवताचे, तिथल्या देवतातील ज्या पॉझिटिव्ह ऊर्जा आहेत त्या लहरी तुमच्यामध्ये संचारित होतात, त्यामुळे तुम्हाला एक पॉझिटिव्ह ऊर्जा राहते.
म्हणूनच आज आपण हनुमान चालीसाचा पाठ करताना पाण्याचा उपयोग करायचा आहे. तो कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला काचेची जर बाटली तुम्हाला मिळाली तर छान आहे, नसेल तर काचेचा ग्लास घ्या, किंवा मग हे दोन्हीपैकी काहीच नाही आहे तर कोणत्याही धातूचा किंवा कोणत्याही मेटलचा, तांब्याचं, स्टीलचं किंवा मग तुम्हाला जर पितळाचा वगैरे तांब्या भेटला तर ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाणी भरून ठेवायचं आहे एका पाटावरती. प्लॅस्टिकचं आपल्याला काहीच घ्यायचं नाही, प्लॅस्टिकची बॉटल वगैरे ग्लास हे काहीच घ्यायचं नाही आहे. एका पाटावरती हनुमानाचा फोटो आपल्याला पाहिजे. आता हनुमानाचा फोटो कसा पाहिजे ते मी तुम्हाला सांगते. हनुमानाचा फोटो आशीर्वाद देणारा असा हात असतो व बसलेला असा हनुमंताचा फोटो पाहिजे आपल्याला. एकदम निवांत हनुमंता बसलेले आहेत, आशीर्वाद देत आहेत, अशा मुद्रेतील त्यांचा फोटो आपल्याला पाहिजे. व त्या फोटोसमोर तुम्ही दिवा लावायचा आहे. दिवा लावताना तुम्ही चमेलीच्या तेलाचा लावू शकता, तिळाच्या तेलाचा जे आपण नेहमी देवासाठी वापरतो, किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला दिवा लावताना चारी बाजूला चारी कोपऱ्यात पाटाच्या दिवे लावायचे आहेत. जर तुम्हाला शक्यच नसेल अगदी तर तुम्ही एक दिवा लावला तरी चालणार आहे, पण प्रयत्न करा चारी कोपऱ्यात चार दिवे आपल्याला लावायचे आहेत. व यानंतर तुम्ही रामाचे मनोमन ध्यान करायचे आहे. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जरी तुम्ही जाप केला तरी चालणार आहे. या मंत्राचा जाप 5 ते 7 वेळा करा. त्यानंतर हनुमंताच्या मंत्राचा जाप करायचा आहे. ओम हं हनुमते नम, ओम हं हनुमते नम. आणि त्यानंतर तुम्ही हनुमान चालीसा वाचायला सुरुवात करायची आहे. हनुमान चालीसा वाचताना तुम्हाला या हनुमान चालीसा वाचण्याच्या पूर्वी संकल्प घ्यायचा आहे. विधीपूर्वक तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प घेताना तुम्हाला हातात पाणी वगैरे घेऊन संकल्प माहीत आहे, किंवा जर तुम्हाला माहीत नसेल तर माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते सांगते. मला कमेंट करून तुम्ही सांगा. तुम्ही जर कमेंटद्वारे माझ्याशी बोलले तर ते माझ्यापर्यंत पोहोचणार आहे. कमेंटद्वारे मला समजतं की तुम्हाला माझा व्हिडिओ कितपत समजला आहे, काय अजून तुम्हाला हवं आहे, किंवा आणखी कोणत्या विषयांबद्दल तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर जरूर सांगा. त्यामुळे मला आणखी चांगल्या प्रकारे तुमच्यासमोर काही विषय मांडता येतील. आता 4 दिवे लावलेले आहेत आपण. पाटावरती हनुमंताचा फोटो, मधोमध पाण्याचा तांब्या किंवा ग्लास आपण ठेवलेला आहे. संकल्प घेतल्यानंतर हनुमान चालीसा वाचताना मोबाईलमध्ये कुणीच वाचायची नाही आहे हनुमान चालीसा, कारण मोबाईल आपण बऱ्याच वेळा झोपताना किंवा आपण बाथरूममध्ये वगैरे अशा ठिकाणी जाताना सोबत घेऊन जातात जेंट्स लोक मोस्टली, त्यामुळे मोबाईलमध्ये वाचायचीच नाही. एक छोटंसं पुस्तक, अगदी माचीसच्या आकारा एवढे सुद्धा पुस्तकं येतात हनुमान चालीसामध्ये, ते तुम्ही आणा. किंवा तुम्हाला जशा प्रकारचं मोठं पुस्तक आवडते त्यामध्ये हनुमंताचे चित्र पण असतात. एका साईडला एका पानावरती हनुमान चालीसा, दुसऱ्या पानावरती चित्र असे देखील असतात, ते तुम्ही घेऊन या, म्हणजे मुलांना पण वाचायला छान वाटेल ते.
चित्र बघता बघता हनुमान चालीसा वाचण्याची त्यांना गोडी लागू शकते. तर त्याप्रकारे तुम्ही पुस्तक हे नेहमी जवळ ठेवलं पाहिजे, आपल्या घरात असलं पाहिजे. आता हनुमान चालीसा वाचताना संध्याकाळी 7 नंतर रात्री 12पर्यंत कधीही वाचू शकता. कारण असं म्हणतात की दिवसभर हनुमंत रामाच्या सेवेमध्ये लीन असतात, त्यामुळे भक्तासाठी ते येतात धावून, असं नाही की येत नाहीत, पण भक्तासाठी संध्याकाळी जर आपण केलं तर ते तीव्र गतीने त्यांच्यापर्यंत पोहोचतं. म्हणून 7 नंतर संध्याकाळी 12पर्यंत अगदी जॉबवरून वगैरे आल्यानंतर निवांत तुम्ही वाचू शकता. कोणत्याही प्रकारचं टेन्शन अडीअडचणी नसतील तेव्हा फक्त संकल्प घेऊन सलग 11 दिवस आपल्याला हनुमान चालीसा 11 वेळा वाचायची आहे, हे लक्षात घ्या. 11 वेळा वाचून झाल्यानंतर त्या पाण्यावरती आपल्याला फुंकर मारायची आहे 3 वेळा. ज्यांना हनुमान चालीसा वाचायला जमते किंवा ज्यांनी ऐकलेली आहे ते पटकन वाचतील, जास्त वेळ नाही लागणार त्यांना. पण जे नवीनच आहे त्यांना सरावच नाही आहे तर थोडा सराव होईपर्यंत थोडासा वेळ लागेल, पण आपल्याला त्या संकटातून बाहेर पडायचे, त्यासाठी तुम्ही या गोष्टीची सुरुवात करायला काही हरकत नाही आहे. तर याचा चमत्कार, याचा असर पहिल्या दिवसापासून तुम्हाला दिसू लागतो. पॉझिटिव्हिटी जाणवते, अंगामधून काहीतरी निगेटिव्हिटी गेल्यासारखं, अंग गरम गरम झाल्यासारखं तुम्हाला जाणवतं. आणि असं हे सिद्ध केलेलं पाणी तुम्ही प्यायचे आहे. घरातील प्रत्येकाला थोडं थोडं द्यायचं आहे सगळ्यांना. जे आजारी असतील त्यांना देखील याने फरक पडतो. आजार पण असं आहे की जे घालवायचं त्यासाठी तुम्ही करू शकता, तर त्यासाठी तुम्हाला नक्कीच याची मदत होणार आहे. असा काहीतरी मार्ग सापडणार, कुणी ना कुणी तुम्हाला येणार, हनुमंत धावून येणार आणि तुम्हाला त्यातून बाहेर काढणार. म्हणूनच तुम्ही संकल्प करून हा उपाय करून बघा आणि मला नक्की कमेंटद्वारे कळवा की कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.